मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं असून तेरा ऑगस्टपर्यंत सरकारला वेळ दिलाय. सगळे सोयरेची अधिसूचना जारी करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं होतं. मात्र त्यांनी आज आपलं उपोषण मागे घेत असल्याबाबत घोषणा केली. याबाबत बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, मंगळवारी रात्री माझी तब्येत खालावल्याने मराठा बांधवांना काळजी लागली होती. त्यामुळे चाळीस जणांनी माझे हातपाय दाबून धरले आणि मला सलाईन दिली. मायेपोटी मी उपचार घेतले. आम्हाला आरक्षण पण पाहिजे आणि तुम्ही पण पाहिजे असं समाजाचं म्हणणं होतं. आमरण उपोषण मराठा समाजाची शक्ती आहे, माझी शक्ती आहे. आमरण उपोषणाच्या शक्तीला सरकार घाबरतं, पण आता सलाईन लागल्यामुळे उपोषणाचा काही उपयोग नाही. मी सलाईन लावून उपोषण करणारा माणूस नाही, त्यामुळे आज मी माझं उपोषण सोडणार अशी घोषणा करत असतानाच राज्य सरकारला पुन्हा एक महिन्याचा अल्टिमेटम दिलाय. येत्या तेरा ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य करा, अन्यथा पुन्हा उपोषण सुरू करू असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिलाय. Bureau report, news today twenty four, Jalna.